नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ब्युटी प्रोडक्ट्सवर ऑफर चालू आहेत. काल तुम्हाला दाखवलेलं मीठ, काल तुम्हाला दाखवलेलं प्रोटेक्शन सॉल्ट, परत पॉझिटिव्ह एनर्जी स्प्रे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे बगलामुखी यंत्र आणि कालभैरव यंत्र. ही दोन्ही यंत्र क्रिस्टलमध्ये असतात. या प्रकारची यंत्र तुम्हाला मिळतात मस्तपैकी अशा पॅकिंगमध्ये. तर ही यंत्र ऑफरमध्ये आहे, तर ह्याचा लाभ तुम्ही आज घ्या. काल नंबरमध्ये घोटाळा झाला, नसेल कुणाला घेता आलं तर आज सगळ्यांनी त्याचा लाभ जरूर घ्या. चला, आज मी काय विषय घेऊन आले असेल तुमच्यासाठी. अतिशय माझ्या मैत्रिणी रडतायत माझ्याकडं की ताई काहीतरी कर या गोष्टीसाठी, काहीतरी बनव या गोष्टीसाठी. तर बनवत तर मी आहेच त्यासाठी, पण बनवण्याचे रिझल्ट हे शंभर टक्के मला आल्याशिवाय मी ते कुठलेही प्रोडक्ट्स बाहेर काढत नाही. तर माझ्या क्रीम, माझे हे सगळं याच्यावरचा आजचा व्हिडिओ सारिका लाईफस्टाईलला जाऊन जरूर बघा. मी तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे ब्युटी प्रोडक्ट्सची. तर चला, आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आले आहे की सगळेजण त्याच्यासाठी खूप त्रासले आहेत, ते म्हणजे नशा, ते म्हणजे दारूमुक्ती, ते म्हणजे गुटखामुक्ती, ते म्हणजे अजून काही ज्या काही नशा असतील आणि वाईट संगत. लोक जी तुमच्या नवऱ्यांना नेऊन बाहेर पाजत आहेत त्या लोकांसाठी सुद्धा तुम्हाला घरात बसून करता येईल. ती माणसं त्या माणसांपासून तुटतील, संगत तुटेल आणि आपले आपले पती, मुलं जी कुणी असतील, भाऊ, ते सुधारतील. तर यासाठी घेऊन आली आहे मी नशामुक्ती उपाय. नशामुक्ती करू लावणाऱ्या माणसांसाठी, म्हणजे जे त्यांचे मित्र आहेत त्यांच्यासाठी पण उपाय आणि सगळ्यात पॉवरफुल एक एंजल नंबर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, छान छान कमेंट करा. कोणत्याही प्रकारच्या प्रोडक्ट्सला दहा दिवस झाले, आठ दिवस झाले, पैसे बघितले नाही, हे बघितले नाही, या जर कमेंट बॉक्समध्ये कमेंट आल्या तर मी त्या नंबरकडं बघणार सुद्धा नाही. तुम्हाला हा एवढा मोठा मी छोटीशी आशाचा नंबर दिलेला आहे. विश्वास आणि सबुरी आणि श्रद्धा असेल तरच बुक करा, अन्यथा करू नका, घाई करू नका. मी काही तुम्हाला असं प्रोडक्ट उचललंय आणि कुरिअर कुरिअर केलंय असं करत नाही. रेकीसारखी पॉवरफुल ऊर्जा मी तुम्हाला त्याला देत असते, काही मंत्र देत असते, संपूर्ण त्याला तुम्ही तुम्हाला त्या क्रीमचे किंवा कशाचे अनुभव एवढे चांगले काय येतात याला कारणच हे आहे की मी तयार करण्यापासून माझी त्याच्यावर रेकी किंवा मंत्र चालू असतात. हे आता तुम्ही छोटीशी आशाला, सॉरी, तुम्ही सारिका लाईफस्टाईलला जाऊन बघा मी काय काय बडबड करते तिथं ते. तर चला, नशामुक्ती यासाठी किंवा वाईट संगत सोडवायची आहे आपल्याला, यासाठी शनिवारपासून सुरुवात करायचं आहे. भरपूर अभ्यास करून मी हा उपाय तुम्हाला घेऊन आणले घेऊन आलेली आहे. करून बघायला काही हरकत नाही. जर फरक पडला तर ओम साईराम आणि नाही पडला तरी प्रयत्न करा ओम साईराम. मी जोवर काहीतरी प्रोडक्ट्स त्याला तयार करत नाही तोवर. तर नशामुक्तीसाठी शनिवारी सुरुवात करायची आहे आपल्याला. आता या शनिवारमध्ये तुमचे पिरियड असतील तर काय करायचं? पिरियड असतील त्या शनिवारी करायचं नाहीये, सुरुवात करायची नाही, किंवा मध्ये आधे पिरियड आला तरीही त्या सात दिवसात त्याला ब्रेक द्यावा लागेल. म्हणून पिरियड झाल्या झाल्या करा, म्हणजे ओळीनं सात दिवस तुम्हाला सापडतील हा उपाय करायला. तर शनिवारी सुरुवात करायची आहे. त्याआधी दिवस असतानाच नारळ आणून ठेवायचे आणि दोन पांढऱ्या रुईची पानं आणून ठेवायचेत आपल्याला, हे आणि काळा दोरा, हे साहित्य आपल्या घरामध्ये पाहिजे. शेंदूर हनुमानाचा जो असतो या कलरचा तो आपल्याला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पाहिजेत आणि नंतर सुरुवात करा. तर शनिवारी एक नारळ घेणे आणि त्याला आपला त्यांच्या लपून झोपेत केला उपाय तरी चालेल, करू दिला हात असे जागे असताना तरी चालेल. तर त्यांची जेवढी उंची आहे, उंची म्हणजे या मेंदूचा इथला मध्यभाग ते त्यांच्या पायाचा अंगठा, या मापाचा काळा दोरा आपल्याला हवा आहे. जी व्यक्ती व्यसनी आहे, जी व्यक्ती दारू पित आहे, त्या व्यक्तीच्या मापाचा तो दोरा आपल्याला शुक्रवारीच तुम्ही मोजून ठेवला तरीही चालेल. नंतर ते घरात नसताना उपाय करता येतो. घरात असेल, त्यांची इच्छा असेल, आपल्याला दारू सोडवायची आहे तर त्यांच्या समोर केला तरीही चालेल. करू देत नाहीत ही लोक, मला माहीत आहे, म्हणूनच मी दोन्हीकडनं तुम्हाला सांगत आहे. काळा दोरा जो आपण हातात वगैरे बांधतो कॉटनचा, तो काळा दोरा विकत घेऊन यायचा आहे. आधी कधीही घेऊन या आणि उपाय मात्र आपल्याला शनिवारी करायचा आहे. काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्यांच्या मापाचा तो दोरा घ्यायचा आहे आणि तो दोरा त्या नारळाला पूर्णपणे गुंडाळायचा. कसाही तुम्हाला उभा वाटेल, आडवा वाटेल, कसाही वाटेल, कसाही गुंडाळू शकता. त्यानंतर काळं नवं कापड घ्यायचं आहे, सॉरी आधी सांगितलं नव्हतं, काळं नवं कापड घ्यायचं आहे आणि तो नारळ त्या कापडामध्ये गुंडाळून त्याची पोटली तयार करायची आहे. शनिवारी हे सगळं काम तुमचं सात वाजता झालं पाहिजे. आता बरोबर सात वाजता त्या व्यक्तीच्या अंगावरून ह्या नारळ सात वेळा उतरवायचा आहे. आता तुम्ही सांगणार, आय ताई ते घरात नसतात, ते असे करतात, काही कारण नाही. तुम्हाला फोटो आहे त्यांचा, मोबाईलवरचा फोटो सुद्धा चालेल, जवळ फोटो असेल तो सुद्धा चालेल. त्यांच्या फोटोवरून उलट्या दिशेनं, घड्याळाच्या उलट्या दिशेनं सात वेळा हा उतरवायचा आहे आणि हे करताना अफर्मेशन द्यायचे आहे, thank you universe की माझ्या पतीची दारू सुटली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हा एकच सात वेळा म्हणत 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 तुम्ही करायचा आणि तो नारळ आपल्याच घरामध्ये लपवून ठेवायचा. ती पोटली आपल्याच घरामध्ये व्यवस्थित ठेवा. दारुड्या माणसाला कळलं, त्यांना फेकून दिलं, त्यांना हे केलं, हे मला काही सांगू नका. तुम्ही ती व्यवस्थित ठेवा. जे ऐकत असतील त्यांच्या जर आजूबाजूला झोपतात त्या आजूबाजूला ती पोटली तुम्ही ठेवली तरी चालेल. ऐकत नसतील तर कुठेही घरात तुम्ही ती पोटली लपवून ठेवा. बरोबर शनिवारी सात वाजता तुम्ही हे काम केलं, तोच नारळ घेऊन रविवारी काम करायचंय, तोच नारळ घेऊन असे सात दिवस ओळीनं हे काम करायचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही आली पाहिजे, नाहीतर तो दिवस गेला, तो नारळ गेला, सगळं टाकून द्यावं लागेल तुम्हाला आणि परत सुरुवात करावी लागेल. त्यामुळे अशा शनिवारी करा की पुढचे सात दिवस तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. सातव्या दिवसानंतर आठव्या दिवशी तो नारळ कालभैरवाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचा आहे. कालभैरवाचं मंदिर जर नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिला तरीही चालेल. दोन्हीपैकी एक काम करायचं आहे. आपोआप काय फरक पडतो हे तुम्हीच बघायचं आहे. त्यावेळी जे आपण हे सात दिवस उपाय करतोय त्यावेळी तुमच्या तोंडावर तुमचं कंट्रोल पाहिजे, तुमच्या डोक्यावर तुमचं कंट्रोल पाहिजे. नवरा पिऊन आला, जास्त पिऊन आला, काहीही हो, आपल्या तोंडातनं कुठल्याही प्रकारचे उच्चार काढायचे नाहीत. युनिव्हर्सला हेच मागत राहायचं, माझ्या पतीची दारू सुटली आहे यासाठी thank you universe. विश्वासानं करा, बघा काय फरक पडतोय. पन्नास टक्के तर त्यांची दारू पहिल्या आठवड्यामध्ये याच कमी होईल. जर तुम्हाला या आठवड्यामध्ये फरक जाणवला तर पुढं तीन आठवडे तुम्ही हाच उपाय करू शकता. तीन आठवड्याच्या पुढं नाही करायचा, तीनच आठवडे तुम्ही हा उपाय करू शकता. कालभैरव यंत्र ज्यांच्यापाशी नाहीये त्यांनी कालभैरव यंत्र घेऊन याच्यावर जर अफर्मेशन तुम्ही दिल्यात दारू सुटण्यासाठी तरी सुद्धा उपयोगी आहे. कारण सगळ्या जगामध्ये कालभैरवाला दारू चढवली जाते, कालभैरवालाच आपण एखाद्या माणसावरनं उतरवलेली बाटली ठेवतो. तर कालभैरव हे व्यसनमुक्तीसाठी दैवत आहे, तर तुम्ही व्यसनमुक्तीसाठी कालभैरव यंत्र सुद्धा घेऊ शकता. तर आता याच प्रमाणात दुसरा उपाय की जे तुमचे त्यांचे मित्र आहेत किंवा तुमचे शत्रू आहेत, लक्षात घ्या हा उपाय दोन्ही वेळेला होणार आहे, शत्रुमुक्तीसाठी पण आहे आणि व्यसनमुक्तीमधले जे तुमचे मधले असतात, पाच सहा मित्र आहेत ताई, ते येतात बोलवतात, हे ज्यांच्या ज्यांच्या मला हे आहेत त्यांच्यासाठी सांगते की संगतीमुळे ते प्यायला शिकलेत किंवा संगतीमुळे ते पित आहेत त्यावेळी काय करायचंय. पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे दोन रुईची पानं आणून ठेवायची आहेत, मारुतीचा शेंदूर आणून ठेवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल, तिळाचं तेल यापैकी जे काही तुम्हाला जमेल ते घालायचं आहे. कशात? शेंदूर आणि हळद एखाद्या वाटीत तेलात एकत्र कालवायची आहे आणि नंतर जी दोन पानं आपण रुईची घेतली आहेत, शनिवारीच उपाय करायचा आहे. दोन रुईची पानं पाहिजे आहेत, शेंदूर पाहिजे, हळद पाहिजे, तिळाचं तेल पाहिजे किंवा मोहरीचं तेल पाहिजे. एवढूसे चार थेंब लागतात आपल्याला, तेवढं तुम्ही आणून ठेवा. त्यानंतर एखाद्या वाटीमध्ये स्टीलच्या ते कालवा आणि नंतर एका पानावर तुमचे शत्रू, शत्रूला जर करत असाल तुम्ही तर तुमचे शत्रू, आणि जर शत्रूला करत नसाल तुम्ही तर तुमच्या पतीचे जे मित्र जे कुणी असतील ते तुमचे तुमच्या पतीला ओढून नेऊन दारू पाजतात किंवा यांची संगत सुटल्यावर त्यांचा दारू सुटेल असं तुम्हाला ज्यांना वाटतं त्या व्यक्तींची नावं एका पानावर त्याच्या लिहायची आहेत.
त्यानंतर दुसरं पान त्याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यावर जी आपण मौली हातामध्ये घालतो नाडा, त्यानं सात वेळा ती पानं अशी गुंडाळून पॅक करून टाकायची. त्यानंतर ती पानं शनिवारच्याच दिवशी पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायची आणि त्याच्यावर एखादी जड वस्तू ठेवायची, दगड असेल काय असेल ते ठेवायचं. शक्य असेल तर पुरून टाका, शक्य नसेल तर त्याच्यावर जड काहीतरी ठेवा. आश्चर्यकारकरित्या फरक पडायला सुरुवात होईल. जी व्यक्ती तुमच्या पतीला दारू प्यायला नेत होती ती दोन दिवसानं एक दिवसाला नेत होती, ती आता दोन तीन दिवसानं त्यांना भेटायला. आयुष्यात एकदाच हा उपाय करा, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही परत परत करू शकता. पण याच्यामुळं आणि तुमच्या स्वतःच्या अफर्मेशन आणि वर कालभैरवांचं हे यामुळं दारूमुक्तीमध्ये भरपूर सारी तुम्हाला मदत होऊ शकते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला? मिठाची बगलामुखी यंत्र, कालभैरव यंत्र आणि पॉझिटिव्ह स्प्रे याच्यावर आज दणदणीत ऑफर आहे. आज मी किंमत इथं सांगत नाहीये, ते यासाठी की खूप थोडेसे आयटम आहेत आणि मग ते सगळ्यांना नाही मिळू शकणार आहेत वेळेत, म्हणून मी आज इथं किंमत सांगत नाहीये. जे लगेच तिथं पे करतील त्यांना या वस्तू मिळून जातील ऑफरमध्ये आणि नाही ज्यांचा नंबर लागणार त्यांना नाही मिळणार. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.